महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत गट ब अराजपत्रित संवर्ग व गट क संवर्गाची सरळ सेवा भरती 2023 जाहीर करण्यात आलेली आहे. आदिवासी विकास विभागाअंतर्गत आयुक्त, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्या आधिपत्याखालील तसेच प्राधिकारी अपर आयुक्त नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर यांच्या स्थापनेवरील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील विविध संवर्गाच्या 602 पदांच्या सरळ सेवा भरतीकरिता उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख 23/11/2023 ते 13/12/2023 या कालावधीत आहे. तर या व्हिडिओ मागील उद्देश असा आहे की या भरतीमध्ये शिक्षकांची सुद्धा पदे दर्शविण्यात आलेली आहे. आपण जर बघत असाल 16, 17, 18 आणि 19 अनुक्रमांक. जर आपण येथे बघत असाल, हे जे अनुक्रमांक आहे या अनुक्रमांकावरती माध्यमिक शिक्षण सेवक, प्राथमिक शिक्षण सेवक, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, प्राथमिक शिक्षण सेवक, इंग्रजी माध्यम अशा प्रकारे पदे दर्शविण्यात आलेली आहेत. जर तुम्ही समोर बघत असाल तर नागपूर विभागाअंतर्गत प्राथमिक शिक्षण सेवक मराठी माध्यमाचे 27 पदे आहेत. माध्यमिक शिक्षण सेवक मराठी माध्यम नागपूर विभागाअंतर्गत 15 पदे आहेत. उच्च माध्यमिक शिक्षण सेवकसाठी 14 पदे दर्शविण्यात आलेली आहेत. त्यानंतर शेवटचा येत आहे तो आहे प्राथमिक शिक्षण सेवक, त्यासाठी 48 पदे दर्शविण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकता अशा प्रकारे शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे 23/11/2023. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा व विविध तारखेमध्ये परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे 13/12/2023 रात्री 23 वाजून 55 मिनिटापर्यंत. आणि अर्ज करण्यासाठी जी वेबसाईट देण्यात आलेली आहे ती वेबसाईट आहे tribal.maharashtra.gov.in. येथे आपण परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र, प्रवेशपत्र या प्रकारच्या गोष्टींविषयी माहिती जाणून घेऊ शकता. तर आपण 23/11/2023 पासून या पदांसाठी आपण ऑनलाईन अर्ज भरू शकतो. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ इतरांपर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.